सरिता मामी तिच्या एका लांबच्या अनाथ पाचेला घेऊन घरी आली तेव्हा तिच्या मुलींनी सुषमाला त्यांची कामवाली बनवलं आणि स्वत अगदी एसीचा आनंद घ्यायचा आणि म्हणायचा आई सुषमाचं लग्न लावून देऊ नकोस जेणेकरून ही आयुष्यभर तुझी सेवा करत राहील आणि मुलींचं ते बोलणं सरिता मामीला खूप आवडलं आणि बिचारी सुषमा त्यांचं हे बोलणं ऐकून रडून रडून झोपून जायची आणि अशा प्रकारे तिचं वय खूप वाढलं एके दिवशी सरिता मामीने तिच्या मुलींचं लग्न ठरवलं आणि जेव्हा नवऱ्याकडची मंडळी आली तेव्हा सरिता मामी आणि तिच्या मुलींच्या पायाखाली जमीन गेली जेव्हा सुषमाने कुठे आहेस तुला ऐकू येत नाही सुषमा त्यावेळेला दुपारच्या रखरखत्या उन्हात किचन मध्ये पोळ्या बनवत होती तेव्हा सरिता मामीच्या धाकट्या मुलीने तिला आवाज दिला, दिला होता सुषमाने तिच्या ओढणीने तिचा घाम पुसला आणि पोळ्या हॉटपॉट मध्ये ठेवून गॅस कमी केला आणि कूलरमधून थंड पाण्याचा ग्लास भरून सरिता मामीच्या धाकट्या मुलीच्या खोलीत घेऊन गेली ती त्यावेळेला कानामध्ये हेडफोन घालून गाणी ऐकत होती सुषमाला पाहून बोलू लागली कानामध्ये कापूस भरला होतास का आवाज नव्हता येत सुषमा घाबरून बोलू लागली मी पोळ्या बनवत होती सरिता मामीची धाकटी मुलगी बोलू लागली पोळ्या बनवत होतीस मग काय कान बहिरे झाले होते अपशकुनी कुठली जन्माला येताच स्वतःच्या बापाला खाऊन टाकलं आणि तुझी आई देखील तुझ्या अपशकुनी पावलामुळेच मरून गेली आणि मग आमच्या घरात आमच्या तुकड्यांवर जगत आहेस आणि वरून उलट उत्तर देतेस आईला सांगून तुझी कापून टाकेल तिच्या वडिलांचा अपघाती मृत्यू झाला होता परंतु त्यामध्ये तर त्या गरीब मुलीची काहीच चूक नव्हती आईने तिचा सांभाळ केला होता तिची आई लोकांच्या घरी घरकाम करू लागली कारण की नातेवाईकांनी तर मागे वळून विचारलं नव्हतं त्यामुळेच ही चुलत मामी तिला तिच्या घरी घेऊन आली परंतु सुषमाच्या रूपात तर जणू काही त्यांना एक कामवाली मिळाली होती जेव्हापासून ही मामीच्या घरी आली होती मामी तर तिला फुकटची कामवाली समजत होती सरिताला दोन मुली होत्या आणि एक मुलगा जो पंचवीस वर्षांचा होता सरिता मामीची मोठी मुलगी सतरा वर्षांची आणि लहान मुलगी सोळा वर्षांची परंतु अगदीच उद्धट आणि आगाऊ होती तिचा मुलगा छोटा मोठा व्यवसाय करत होता सकाळी जायचा तो रात्री परत यायचा परंतु बहिणी तर अशा होत्या जणू काय त्या घरावर राज्य करत होत्या जसे गरमीचे दिवस सुरू झाले तेव्हा सरिता मामीला गर्मी सहन होत नव्हती स्वतःच्या मुलाला बोलू लागली काहीही करून पैसे घेऊ नये मुलगा बोलू लागला की एसी घेण्याची माझी ऐपात नाही माझा एक मित्र त्याची जुनी एसी विकत आहे मी तो घेऊन येतो जेणेकरून हा उन्हाळा जरा शांततेत जाईल यावेळेला ऊन खूप जास्त होतं त्यामुळेच सुनीलने त्याच्या मित्राकडून सेकंड हँड एसी विकत घेऊन स्वतःच्या घरात लावला दिवस दिवसभर आई आणि मुली ए सी खोलीत बसून राहायच्या आणि खूपच उकडते असा गोंधळ घालत बसायचा सुषमाला हॉलमध्ये अंथरण टाकून द्यायच्या जिथे ती शांतपणे झोपायची सकाळ सकाळ कोंबडा आरवत देखील नव्हता की सरिता मामी तिच्या पायाने सुषमाच्या पायावर जोरात लाच मारायची आणि तिला उठवायची आणि म्हणायची उठ नालायक सूर्य डोक्यावर आलाय आणि तुझी झोपच पूर्ण होत नाही वातावरणामध्ये इतकी गरमी होती की रात्रीच्या वेळी देखील उकाडा व्हायचा मोकळ्या हॉलमध्ये देखील हवा येत नव्हती ती घामाने भिजलेली थकलेली उठून बसून राहायची सरिता मामी बोलायची एकतर सकाळ सकाळ तुझा अपशकुनी तोंड बघून दिवसच खूप खराब जातो सगळीकडे नुसता अपशकून पसरवतेस चल उठ सगळं आवरून नाश्ता बनवण्याची तयारी कर सुनीलला आठ वाजता कामाला जायचं असतं माझा मुलगा दिवसभर मेहनत करतो तेव्हा कुठे जाऊन घरातला घरखर्च जा पूर्ण होतो सुषमा तिचे डोळे चोळत उठली वॉशरूम मध्ये जाऊन सगळं आवरून घेतलं तेव्हापर्यंत सूर्य उगवला होता साफसफाई केली देवपूजा केली आणि किचनमध्ये गेली किचन खूपच लहान होत मुश्किलीने दोनच माणसं किचन मध्ये काम करू शकत होते परंतु दोन माणसांचं तिथे काय काम होत सगळं काम तर सुषमाच करत होती तिने पीठ मिळलं पराठे बनवले ऑमलेट बनवलं चहा बनवला तेव्हापर्यंत सुनील तयार होऊन बाहेर आला होता सरिता मामी फक्त सुषमालाच उठवण्यासाठी उठली होती तिला उठवून पुन्हा एसी खोलीमध्ये जाऊन झोपली ज्या खोलीमध्ये एसी लावला होता तिथे जमिनीवर आंथून टाकून सर्वजण झोपायचे खर तर एवढी जागा नक्कीच होती सुषमा देखील एका कोपऱ्यात झोपू शकली असती परंतु तिच्यावर कुणालाच दया येत नव्हती नाश्ता बनवून तिने सुनील समोर ठेवला तो तिला पाहू लागला बोलू लागला तू देखील एसी खोलीमध्ये झोपत जा बिल जो यायचा असेल तो येणारच आहे त्यावर ती बोलू लागली माझं नशीब इतकं चांगलं नाही आणि आमच्यासारख्या अपशकुनी मुलींच्या नशीबात एसी कुठे असं बोलून ती किचन मध्ये निघून गेली हे ऐकून सुनीलला खूप वाईट वाटलं आणि त्याला या गोष्टीचं वाईट देखील वाटायचं की त्याच्या आईचं आणि बहिणीचं वागणं सुषमासोबत खूप खराब होतं सुरुवातीला तर सुनीलने स्वतःच्या आईला सांगितलं होतं की अनाथ मुलगी आहे तिच्या परिस्थितीवर जरा दया दाखव परंतु सरिताने त्याला चांगलेच खडेबोळ सुनावले होते बोलू लागली मला अक्पा शिकवू नकोस तू मला शिकवू नकोस की मला तिच्यासोबत कसं राहायचं आहे मला चांगलाच ठाऊक आहे जन्माला येण्याआधीच स्वतःच्या बापाला खाऊन टाकलं आणि मग माझी ननन लोकांच्या घरी घरकाम करून हिचं पोट भरत राहिली आणि मग ती देखील तिच्या आयुष्याची लढाई हरली तिला सांभाळता सांभाळता आणि मागच्या पाच वर्षांपासून ही माझ्या डोक्यावर बसली आहे सुनील तिथेच गप्प राहिला त्याला माहीत होतं की त्याची आई कधीही त्या अनत मुलीवर दया दाखवणार नाही सुनीलचं वय अठ्ठावीस एकोणतीस वर्ष झालं होतं परंतु आईला तर स्वतःच्या मुलाच्या लग्नाची देखील काळजी नव्हती बोलायची लहानसंच घर आहे जेव्हापर्यंत तू तुझ्या बहिणीचं लग्न लावून देत नाहीस मी तुझं लग्न लावून देणार नाही कारण की आम्ही पाहिलं आहे जेव्हा बायको येते तेव्हा मुलगा आई आणि बहिणीला विसरून बायकोच्या ताटाखाचा मांजर होतो तिच्याच मागे पुढे फिरतो पूर्ण दिवस सुनील घराच्या बाहेर राहायचा आणि काम करायचा रात्री घरी यायचा तेव्हा आई आणि बहिणी ए सीमध्ये बसून फक्त मोबाईलमध्ये व्यस्त असायच्या सुषमा जेवण ए सी रूममध्ये वाढून पुन्हा बाहेर जायची जा सुनील बोलू लागला आई एसी तर चालूच असतो जे बिल यायचं आहे ते येईलच मग जिथे आपण चौघेजण या खोलीत झोपतो तिथे सुषमाला देखील एका कोपऱ्यामध्ये अंथरण टाकून देत जा बाहेर तर खूप गरम होत आहे रात्रीच्या वेळेला तर इतकं गरम होतं की श्वास देखील घेता येत नाही हे ऐकून सरिताने सुनीलकडे अगदीच खतरनाक नजरेने पाहिलं बोलू लागली आज तर बोललास पण यापुढे कधीही बोलू नकोस ही जी तुझ्या मनामध्ये सारखी सुषमाबद्दल सहानुभूती येते ना मला सर्व काही समजतंय पण तू कान उघडे ठेवून ऐक सुनील मी सुषमाला कधीही माझ्या घरची सून करणार नाही अरे तुझ्यासाठी तर मी चंद्रासारखी मुलगी घेऊन येईन जी खूप सारा हुंडा घेऊन येईन ही अपशकुनी आपल्याला देऊच खाय शकते तो शांत बसला बोलू लागला मी असं काहीच म्हणालो नाही मी तर हिला माझ्या लहान बहिणीप्रमाणे समजतो मी तर फक्त एवढंच सांगत होतो की आता त्याचं बोलणं तोंडातच होतं की त्याची धाकटी बहीण उद्धटपणे बोलू लागली बोलू लागली बास बास जास्त सुषमा सुषमा करू नकोस खूपच नाटकी आहे आणि तसंही घरात काय काम असतं आपण पुढे सतरा अठरा लोक आहोत यांचं काम करून ती मरून जाईल ना तर सरिताच्या दोन्ही मुली शिकत होत्या आणि कोणत्या कामाला हात लावत होत्या हा पण फॅशन मात्र एकापेक्षा एक सरस करत होत्या जसा भावाचा सगरा पगार यायचा तो सगळ्याच्या सगळा पगार आईच्या हातात ठेवायचा त्याच दिवशी आई, आई आणि मुली बाजारात फेरफटका मारायला जायच्या त्यांना तरी सुनीलची पर्वा कुठे होती बिचाराने मागच्या दोन वर्षांपासून स्वतःसाठी एक जोडी कपडे देखील घेतले नव्हते जो पगार येतो सगळा पैसा आईच्या हातात देतो परंतु आई आणि मुली प्रत्येक वर्षी स्वतःसाठी नवीन कपडे घ्यायच्या जशी संध्याकाळ व्हायची परिसरात कुठे ना कुठे घुसायच्या आणि इकड तिकडच्या घेत बसायच्या की परिसरात कोणाच्या घरात काय होत आहे त्या सगळ्यांच्या बातम्या त्यांना माहित असायच्या घरात यायच्या तेव्हा बाप रे किती उकडतय असं बोलून एसी लावून बसायच्या त्या महिन्यात लाईट बिल आलं तेव्हा सुनीलला मोठा धक्का बसला दहा हजारांचं बिल होत सुनील बोलू लागला आई काहीतरी विचार कर दिवस रात्र एसी लावू नकोस दहा हजार बिल आलं आहे मी कसं भरणार आई बोलू लागली मी तुझं पालनपोषण करून तुला लहानाचा मोठा यासाठीच केलं का की आज तू आईला एक सवलत देखील देऊ शकत नाहीस तुला माहित आहे किती गरम होत आहे तो बोलायचा मी देखील गरमीमध्ये दे, पूर्ण दिवस काम करतो जर मी देखील दिवसभर सीमध्ये दे बसून राहिलो तर घरातला घरकच कोण कर पूर्ण करेल देवासाठी माझ्या परिस्थितीवर दया दाखव दोन वर्ष झाली आहेत मी माझ्यासाठी एक जोड नवीन कपडे घेतले नाहीत आणि जे कपडे आहेत ते देखील आता फाटायला आले आहेत जे गमावतो सर्व काही तुझ्या हातात ठेवतो सुनील अगदीच रागाने लालबुंद झाला होता सरिता मामी बोलू लागली हो हो याच वेळासाठी तर मी मुलाला जन्माला घातलं होतं की जेव्हा तो मोठा होईल तेव्हा मला टोमणे ऐकवेल सुनीलचं बोलणं ऐकून सरिता मामी देखील तिच्या डोळ्यातील अश्रू साफ करू लागली जे अश्रू खोटे खोटे होते मोठी मुलगी बोलू लागली आई हो ना हो हा नक्कीच सुषमासोबत बसतो तिच्यासोबत बोलतो तीच याचे कान भरत असेल मला तर सुनील दादाचं बोलणं ऐकून काहीतरी गडबड आहे असं वाटतंय तू बघच हा अशा प्रकार तुझ्याशी बोलतोय ना कोणत्या ना कोणत्या दिवशी स्वतःच्या मर्जीने लग्न देखील करेल आमचा तर विचार देखील करणार नाही आई बोलू लागली हो हो मी बरी करून देईन याला स्वतःच्या मर्जीने लग्न अल जेव्हापर्यंत मी स्थळ घेऊन जाणार नाही हा लग्न कसं करणार कोणीही अशीच थोडी स्वतःची मुलगी देईल सुषमा दोन्ही बहिणींपेक्षा मोठी होती त्यामुळेच त्यावर सुनील बोलू लागला आई असं कर सुषमाचं कुठेतरी लग्न ठरव तिचं लग्न लावून दे सुनीलचं असं मत होतं की या घरात तर त्या अनाथ मुलीच्या नशिबात सुखाचा श्वास नाही कमीत कमी जर तिचं कुठे लग्न झालं एखादा चांगला माणूस तिच्या नशिबात असेल तर तिथे जाऊन तिचं आयुष्य जरा सुखात जाईल हे ऐकून आई आए आणि मुलींची तोंडबाकळी झाली बोलू लागल्या तुला काय प्रॉब्लेम आहे का सारखा सुषमाबद्दल बोलत असतोस तो बोलू लागला मुलींच्या लग्नाचं एक वय असतं तुला आतापासूनच सारा आणि शिवानीच्या लग्नाची काळजी आहे मग हे तर अगदीच उघड आहे की ही त्या दोघींपेक्षा मोठी आहे तिचं लग्न लावून दे सरिता मामी बोलू लागली हुंडा ला हिचा बाप देल का हिचा बाप हिच्यासाठी काहीच सोडून गेला नाही काकाने तर धक्के मारून काक लावून लावलं मग कोण आहे हिचं त्यावर सुनील बोलू लागला जिथे लग्न ठरवशील तिथे सांग की हुंडा देऊ शकत नाही जो काही थोडा बहुत खर्च असेल तो खर्च मी करेन हे ऐकताच आई आणि मुली सुनील सोबत वाद घालू लागल्या सरिता मामी बोलू लागली तुला तुझ्या बहिणींची काळजी नाही त्याच्या हुंड्यांची काळजी कर या अपशकुने मुलीला असंच कोपऱ्यात पडून राहू देत काही गरज नाही तिच्यासाठी स्थळं पाहण्याची वेळ अजून थोडा पुढे गेला होता सरिता मामीच्या मुली आता वीस आणि एकोणीस वर्षांच्या झाल्या होत्या सुषमाचं वय देखील वाढलं होतं आणि घरातल्या कामांमुळे तिच्या चेहऱ्याचं आणि हाताचं सौंदर्य अगदीच फिकं पडलं होतं सरिता सुषमाला सांगायची की प्रत्येक वेळेला अंगावर व्यवस्थित ओढणी ठेवत जा कधीही तुझा खांदा मला ओढणीशिवाय दिसता कामा नाही आणि स्वतःच्या मुली तर अजिबात अंगावर ओढणी घेत नव्हत्या संध्याकाळची वेळ व्हायची तेव्हा लिपस्टिक लावून डोळ्यांमध्ये भरपूर कासळ भरून गल्लीमध्ये निघायच्या आणि मैत्रिणींसोबत मोठमोठ्या आवाजात हसत खिदळत गप्पा गोष्टी करत राहायच्या कसलीही लाज नव्हती हो कि कसलाही विचार नव्हता हो एकदा सुनील कामावरून लवकर घरी परत आला जेव्हा बहिणींना ओढणीशिवाय दाराबाहेर मुलींसोबत जोरजोरात हसताना बोलताना पाहिलं तेव्हा त्याला खूप राग आला त्याने रागानं पाहिलं तेव्हा बहिणींनी अजिबातच परवा केली नाही त्याला दुर्लक्षित केलं आणि स्वतःच्या मैत्रिणींसोबतच गप्पा गोष्टी करत राहिल्या सुनील बोलू लागला आतमध्ये चला गल्लीमध्ये तुम्ही काय करताय तिथे कोपऱ्यावरच उन्हाळ मुला उभी राहून त्याच मुलींना पाहत होती सुनीलने जेव्हा रागाने त्यांना सांगितलं तेव्हा त्या एकदमच घरात आल्या आणि येताच आईजवळ बसल्या बोलू लागल्या आई दादाला समजाव सगळ्या मैत्रिणींसमोर त्याने आमचा अपमान केला आहे आम्हाला त्यांच्यासमोर ओरडायला सुरुवात केली सुनील बोलू लागला यांना लाज नाही केस मोकळी सोडून ओठांवर लिपस्टिक लावून ओढणीशिवाय बाहेर उभ्या राहून मैत्रिणीसोबत हसत खिदळत होत्या आंधळ्या आहेत का येणार जाणारे टवाळ मुलं डोळे मोठे करून यांनाच पाहत होते सुनील त्यावेळेला खूप रागात होता या वेळेला तर त्याने सरिता मामीचा देखील काहीच ऐकलं नाही बोलू लागला आई यांना तू तुझ्या भाषेत समजावून सांग जर यापुढे मला या कधी गल्लीत दिसल्या तर मी सगळ्यांसमोर यांच्या कानाखाली लगावेन तो इतका रागात होता की सरिता मामी देखील गप्प बसली मग स्वतःच्या मुलींना बोलू लागली तुम्ही लोक देखील दादा येण्यापूर्वी जरा व्यवस्थित वागत जा काय गरज होती गल्ली जाण्याची कमीत कमी अंगावर ओढणी तरी ते ठेवायची तेव्हा मुली बोलायच्या आई आजकाल कोण ओढणी घेतं दादाचं डोकं खराब झालं आहे या सुषमानेच त्याचे कान भरले असतील प्रत्येक वेळेला अगदीच साधी भुळी बनवून असते दादाला वाटतं की बस या जगामध्ये फक्त एक सुषमाच आहे जी अगदी साधी भुळी संस्कारी आहे अरे आम्ही तिथे एकट्या थोडी होतो आणखी देखील आमच्या मैत्रिणी होत्या आणि ज्याला बघायचं आहे त्याला बघू देत दादाला काय त्रास आहे आई दादाला समजाव आम्ही आमच्या वागण्याची पद्धत बदलणार नाही सरिता मामी बोलू लागली आता गप्प बसा आता सुनील खूप रागात आहे माझा देखील काहीच ऐकणार नाही असं नको व्हायला की तुमच्या गालावर दोन तीन लगाव देईल काय इज राहील तुमची सध्या तरी गप्प बसा जेव्हा त्याचा राग शांत होईल तेव्हा मी त्याच्यासोबत बोले एकदा सुषमाला खूप ताप भरला होता जशी सरिता मामीने तिच्या पोटावर लात मारली तेव्हा ती अगदीच वेदनेने कळवळली बोलू लागली नालायक कधी बसून तुला उठवते मी तुझी नोकर आहे का तुला माहीत नाही एसी खोली मधून बाहेर आल्यानंतर किती गरम होत श्वास गुदमरायला लागतो ला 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 आणि तू आहेस जी उठण्याचं नावच घेत नाहीस तापामुळे सुषमाचा चेहरा चमकत होता डोळे उघडत नव्हते आणि पोट देखील खूप दुखू लागलं कारण की सरिता मामीने खूप जोरात मारलं होतं सुषमाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले बोलू लागली मामी मला खूप ताप आलाय मला उठता येत नाही हे ऐकून सरिता मामीने तिच्या कपाळावर हात ठेवला ती तापाने अक्षरशः फणफणली होती सरिता मामी बोलू लागली इतका देखील ताप नाही चल उठून नाश्ता बनव तोंड धुतल्यानंतर सगळा ताप आपोआप निघून जाईल खूप मुश्किलीने सुषमा साफसफाई करून देवपूजा करू लागली तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले हे देवा तू माझं नशीब असं का बनवलंस जर माझे आई वडील जिवंत असते तर माझं आयुष्य देखील सुखाचं असतं ती उठून गरगर त्या डोक्यानेच किचन मध्ये आली पीठ मळताना देखील तिला चक्कर येत होती खूप मुश्किलीने तिने एकच पराठा बनवला होता की चक्कर येऊन खाली पडली सरितामा मी पुन्हा एकदा ए सी खोलीमध्ये जाऊन झोपली होती सुनील जेव्हा तयार होऊन बाहेर आला तेव्हा सुषमाला असं जमिनीवर पडलेलं पाहून टेन्शनमध्ये आला तिच्या चे चेहऱ्यावर पाण्याचे चे मार शिंतोडे मारले पाणी शिंपडलं तेव्हा ती थोडी शुद्धीत आली होती सुनील स्वतःच्या आईला हाक मारू लागला त्याची आई आली तेव्हा बोलू लागली की नालायक नाटकं करते जेणेकरून तिला पोळ्या बनवायला लागू नये तेव्हा सुनील बोलू लागला आई तापामुळे हिचं अंग जळत आहे तुझ्या आतील सगळी माणूस की संपून गेली आहे का सुनील सुषमाला आधार देत ए सी खोलीत घेऊन गेला आणि जाताना स्वतःच्या आईला पैसे देऊन गेला होता की सुषमाला डॉक्टरकडे घेऊन जा घरातलं सगळं काम तसंच अस्त्याव्यस्त पडलं होतं दोन्ही मुली बोलू लागल्या काय वैताग आहे का आई हिला डॉक्टरांकडून औषध आणून दे जेणेकरून ही ठीक होईल आणि काम करेल आमच्याकडून असं जेवण बनवणं होणार नाही साफसफाई करणं होणार नाही त्यानंतर आरामाची सवय झाली होती सरिता मामीला नाईला जाणे सुषमाला डॉक्टरकडे घेऊन जावं लागलं आणि तिच्यासाठी औषधं आणावी लागली तीन चार दिवसात सुषमा ठीक झाली आणि मग पुन्हा तिच्या कामाला लागली एकदा रात्रीच्या वेळेला तिला वाटलं टेरेसवर काहीतरी खुसबूस चालू आहे ती हॉलमध्ये झोपत होती त्यामुळेच तिचे डोळे उघडले जशी ती टेरेसच्या पायऱ्या चढून वरती जाऊ लागली तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसला कारण की सरिता मामीची मोठी मुलगी कोणत्या तरी मुलासोबत प्रेमाच्या गप्पा गोष्टी करत होती हे पाहून सुषमाचा जीवच गेला होता ही तर खूपच अपमानास्पद गोष्ट होती तो मुलगा तिला घरातून पळून जाण्याचा सल्ला देत होता सुषमा तिथूनच मागच्या पावलांनी परत आली परंतु टेन्शनमध्ये होती जर असं काही झालं तर बिचाऱ्या सुनीलचा तर पूर्ण परिसरात अपमान होईल आणि मामी देखील कुणालाही तोंड दाखवण्याच्या लायकीची राहणार नाही त्याच दिवसांमध्ये दोन्ही बहिणींसाठी एकाच घरातून स्थळ आली आणि मुलाच्या आईला दोघीही आवडल्या ती बोलू लागली की दोन्ही मुलांचं लग्न सोबतच करेन सरिता मामी तर खूपच खुश होती सुनील त्यांच्या हुंड्याची तयारी करू लागला परंतु मोठी मुलगी खूप शांत शांत होती मेहंदीच्या रात्री तो मुलगा टेरेसवर हजर होता सुषमा आधीपासूनच शिवानीवर होती तिने पाहिलं की टेरेसवर एक तरुण मुलगा उभा आहे आणि तिला सांगत आहे की जेव्हा तुझ्या नवऱ्याकडची मंडळी येतील तेव्हा तू गुपचुप टेरेसवर आहे आणि मी तुला तिथूनच पळवून नाही कारण की नवऱ्याकडच्या मंडळींची सगळी सोय घरापासून थोडा दूर एका ग्राउंडवर केली होती हे ऐकून सुषमा खूप घाबरली जर शिवानी घरातून पळून गेली असती तर साराचं देखील लग्न थांबलं असतं आणि अपमान झाला असता तो तर वेगळाच दोघींचीही जेव्हा नवऱ्याकडची मंडळी आली तेव्हा सर्वात आधी साराचं लग्न झालं दोन्ही मुली एकाच खुलीत बसल्या होत्या साराचं लग्न झालं तेव्हा तिला ते बाहेर नेलं गेलं अजूनही शिवानीचं लग्न झालं नव्हतं तिच्या जा लग्नाला अजून अर्धा तास बाकी होता जेव्हा शिवानी सुषमाला बोलू लागली तू या खुलीतून बाहेर जा कारण की शिवानीला पळून जायचं होतं परंतु सुषमा तिथेच बसली बोलू लागली मला माहीत आहे तू काय करणार आहेस परंतु मी तुला असं कोणतंही काम करू देणार नाही ज्यामुळे तुझी आणि तुझ्या घरातल्यांची इज्जत खराब होईल ती बोलू लागली तू आहेस कोण मला अडवणारी माझं त्या मुलावर प्रेम आहे आणि मी त्याच्यासोबत पळून जाणारच हे बघ जर तुम्हाला पळून जाऊ दिलं नाहीस तर मी तुझ्यावर खोटे खोटे आरोप लावेन सुषमा बोलू लागली मी कधीही तुला असं काम करू देणार नाही ज्यामुळे मामीच्या इज्जतीवर परिणाम होईल किंवा तुझा भाऊ कोणालाही तोंड दाखवण्याच्या लायकीचा राहणार नाही तुला माझ्यासोबत जे करायचं ते कर याच्या आधी शिवानी तिला धक्का मारून पळून जाण्याचा प्रयत्न करेन सुषमा खोलीच्या बाहेर गेली आणि खोलीचा दरवाजा बाहेरून बंद केला शिवानी दरवाजा ठोठावू लागली तो मुलगा टेरेसवर पोहोचलेला होता त्यावेळेला घरामध्ये शिवानी होती सुषमा होती आणि तो मुलगा टेरेसवर होता तो शिवानीची वाट पाहत होता बाकी सगळे पाहुणे बाहेर होते की सुषमाने गल्लीत जाऊन चोर चोर अशी जोरजोरात फोडायला सुरुवात केली सुनील आणि खूप सारे तरुण घराच्या आत आले सुषमा बोलू लागली टेरेसवर चोर आहे मी स्वतः त्याला पाहिलं आहे सुषमाचं हे बोलणं ऐकताच खूप सारे तरुण आणि सुनील टेरेसवर गेले आणि तो मुलगा पकडला गेला त्याला मारून मारून पोलिसांच्या स्वाधीन केलं गेलं आणि मग शिवानीचं देखील लग्न झालं दोन्ही बहिणी इज्जतीने त्यांच्या त्यांच्या सासरी गेल्या होत्या ज्या वेळेला शिवानी आणि सुषमाचा वाद चालू होता सरिता मामी काही कामानिमित्त घरात आली होती आणि त्या दोघींचं बोलणं तिने ऐकलं होतं तिने हे देखील पाहिलं होतं की सुषमा प्रकारे शिवानीला समजावत होती जर सुषमा नसती तर त्यावेळेला सरिता मामीच्या इज्जतीचे दिंडवडे निघाले असते तिला जाणवलं होतं की सुषमाने इतका अत्याचार सहन करून देखील त्यांच्या इज्जतीवर कोणताही डाग येऊ दिला नाही जर तिची इच्छा असती तिने ठरवलं असतं तर बदला घेण्यासाठी शिवानीला त्या मुलासोबत पळून जायला मदत केली असती आणि मामीचा देखील अपमान झाला असता ती कुणालाही तोंड दाखवण्याच्या लकीची राहिली नसती सरिता मामीला स्वतःच्या वागण्यावर खूपच स्पष्टता वाटत होता कोणता अन्याय कोणता अत्याचार होता जो तिने सुषमासोबत केला नव्हता परंतु तरी देखील तिने तिची इज्जत ठेवली होती आदर ठेवला होता मुलींच्या पाठवणीच्या एक महिन्यानंतर तिने सुनीलचं लग्न सुषमासोबत लावून दिलं खरं तर दोन्ही मुलींनी खूप आक्षेप घेतला परंतु ती बोलू लागली की मला माहीत आहे तिने कोणत्या वेळेला माझी साथ दिली आहे जर ती नसती तर आज मी देखील कोणालाही तोंड दाखवण्याच्या लायकीची नसते हे ऐकून शिवानीने त्याची मान खाली घातली सरिता मामीचं वागणं सुषमासोबत बदललं होतं आता सुषमाची परिस्थिती तिचा मान तिचं स्थान बदललं होतं तिच्या घराची मालकीण झाली होती आणि सरिता मामीने यावर काहीच आक्षेप घेतला नव्हता तिच्या दोन्ही नंदा यायच्या तेव्हा ती त्यांचा चांगला पाहुचार करायची परंतु त्यांना त्यांच्या घराच्या कोणत्याच गोष्टीमध्ये ढवळवळ करण्याची परवानगी देत नव्हती आणि सुनील देखील तिची साथ द्यायचा कारण की त्याला समजलं होतं की तिने कशा प्रकारे त्याच्या बहिणीची इज्जत त्यांच्या घराची इज्जत वाचवली आहे वेळ एकसारखा राहत नाही अंधारानंद प्रकाश नक्कीच येतो मित्रांनो जर तुम्हाला एक कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद